मडिलगे खुर्द इथल्या बेकायदेशीर गर्भलिंग निदान चाचणी प्रकरणातील फरार तिघा आरोपींना भुदरगड पोलिसांनी तब्बल सव्वा वर्षानं अटक केली आहे. त्यामध्ये एक डॉक्टर आणि दोन एजंटांचा समावेश आहे. शिरोळ तालुक्यातील अकिवाटचा कुंतीनाथ आप्पासो चौगुले, खटांगळे येथील बाळासाहेब पुंडलिक पाटील आणि कुंभोजमधील युवराज आनंदा कांबळे अशी त्यांची नावं आहेत. त्यांना गारगोटी न्यायालयानं तीन दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. जानेवारी दोन हजार तेवीसमध्ये भुदरगड तालुक्यातील मडिलगे खुर्द इथं बेकायदेशीर गर्भलिंग निदान होत असल्याची माहिती शासनाच्या आरोग्य विभागाला मिळाली होती. आरोग्य विभागानं छापा टाकून बेकायदेशीर गर्भलिंग निदान चाचणी करताना बोगस डॉक्टर विजय लक्ष्मण कोळसकरला रंगेहात पकडलं होतं. त्यावेळी त्याच्याकडील चारचाकी गाडी, सोनोग्राफी मशीन आणि गर्भनिरोधक गोळ्या जप्त केल्या होत्या. या प्रकरणी पंधरा जानेवारी दोन हजार तेवीस रोजी विजय कोळसकर आणि त्याच्या साथीदारावर गुन्हा दाखल झाला होता. गर्भलिंग निदान चाचणीसाठी काम करणारे शिरोळ तालुक्यातील अकिवाट इथला डॉक्टर कुंतीनाथ आप्पासाहेब चौगुले, करवीर तालुक्यातील खटांगळे इथला बाळासाहेब पुंडलिक पाटील आणि कुंभोज इथला युवराज आनंदा कांबळे असे तिघे फरार झाले होते. पोलीस त्यांच्या शोधात होते. शुक्रवारी स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागानं या तिघांना अटक करून भुदरगड पोलिसांच्या ताब्यात दिलं. या तिघांना गारगोटी न्यायालयानं तीन दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे.